आज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
मराठा
मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
अरे कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा एक मराठा तुमचं आमचं नातं काय?
लाख मराठा, लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.
मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे महाराष्ट्रात पूर्ण राज्यभर आंदोलन उभारलं आहे, काल जुन्नर तालुक्यातून हजारो कार्यकर्ते, काल आपण जुन्नर शहर या स्मारकापासून सुरुवात केली सगळ्यांनी, जवळजवळ निम्मे कार्यकर्ते काल पुण्यावरून त्यांच्या समेत पुढे गेलेले आहेत मुंबईला. उद्या 26 जानेवारी रोजी 10 वाजता जे राहिलेले कार्यकर्ते आहेत सगळे मराठा आंदोलक, ते हजारोंच्या संख्येने 26 जानेवारी सकाळी 10 वाजता शिवाजी महाराज स्मारक जुन्नर येथून निघणार आहे. तरी सर्व मराठा समाजाला मी आवाहन करतो की हजारोंच्या संख्येने सकाळी इथे उपस्थित राहून सगळ्यांना सूचना तशा दिलेल्या आहेत. आपण व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर मीटिंग करून फोनवरद्वारे सगळ्यांना आपण कल्पना दिलेली आहे. सकाळी 10 वाजता इथं हजर राहावे. इथून आपण स्मारकांना, शिवाजी महाराजांना अभिवादन करून आपण कल्याण मार्गे आझाद मैदानावर उद्या जाणार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.